हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज बनवणार आहे मी मस्तपैकी झणझणीत अशी मिसळपाव. तर आज माझ्या चॅनलवर तुम्हाला मिसळपावची रेसिपी येणार आहे, तर ती तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे मिसळपाव बनवण्यासाठी मी मस्तपैकी कांदे छान असे भाजून घेत आहे इथे गॅसवर. आणि इथे लसूण पण सोलून घेतलेला आहे, को कोथिंबीर वगैरे चिरून घेतलेली आहे. आणि मम्मी आणि गौरी गेलेली आहे पाव आणण्यासाठी, पाव फरसाण वगैरे जे मला आजच्या रेसिपीसाठी इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत तर ते मम्मी आणून देत आहे. आणि तोपर्यंत मी थोडीशी तयारी करून घेते मिसळपावची. तर तुम्ही नक्की माझा व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि कसं आहे, डेली मी तुम्हाला व्हिडिओ नाही टाकू शकत, तर त्यासाठी सर्वात आधी सॉरी. माझी खूप इच्छा असते डेली व्हिडिओ टाकण्याची, पण ते मला शक्य होत नाही आहे, तर त्यामुळे तर आता मस्तपैकी आपण बनवणार आहोत मिसळपाव. तर मिसळपावसाठी लागणारं साहित्य, मिसळपावसाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे. तर ही बघा इथे छानपैकी मोड आलेली मटकी आहे ही मिसळपावची, अशा छान मोड आलेली मटकी. आणि इथे लसूण सोलून घेतला आहे. तर आता सर्वात आधी मी ह्या मटकीला साधी फोडणी कशी लावते हे मी तुम्हाला सांग. आणि आजचं वैशिष्ट्य म्हणजे आज आपण सर्व साहित्य सर्व जे बनवणार आहोत मिसळपाव, तर त्यासाठी मी जास्तीत जास्त मातीची भांडी वापरण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे मी आता मस्तपैकी आपलं मातीचं पॉट घेतलेलं आहे, हे आणलेलं आहे मी बैरमच्या यात्रेमधून. तर यामध्ये आपण मिसळपाव बनवणार आहोत. तर थोडीशी एकदा आपण साधी मिसळपाव बनवून घ्यायची आहे आपल्याला, त्यासाठी आता इथे मी गॅसवर भांडं मांडून घेतलं आहे. चला तर आता आपण या हे भांडं थोडंसं गरम होईपर्यंत कांदा कट करून घेणार आहोत. आणि कांदा कट केल्यानंतर थोडंसं ही गरम झालं की यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. तर हे बघा आता इथे थोडंसं बघा इथे आता मी तेल टाकून घेतलेलं आहे थोडंसं भांड्यामध्ये. आणि बारीक कट केलेला कांदा, कढीपत्ता वगैरे टाकायचा आहे आपल्याला. इथे आता आपण जिरं टाकून घेणार आहोत. आणि जिरं टाकल्यानंतर यामध्ये कढीपत्ता, त्यानंतर बारीक कट केलेला कांदा. तर इथे भिजवलेली जी आपली मो मोड आलेली मटकी आहे तर ती आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत.
तर आता मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे मटकीमध्ये. ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि इकडे आपले छानपैकी कांदे पण शिजत आहे. कांदे आज आपण काळा मसाला बनवणार आहोत मटकीसाठी, मिसळसाठी. आणि इथे आपली मटकीची तयारी सुरू आहे एक साईडला. आणि आज आपण आहे ना थोडासा इथे जी मिसळ बनवणार आहोत साधी थोडीशी आधी आपल्याला बनवायची आहे मटकी. तर त्यासाठी इथे मस्तपैकी आपण कांडून घेणार आहोत, ठेचून लसूण टाकणार आहोत. ठेचलेला लसूण खूप छान टेस्ट येते ठेचलेल्या लसूणची. तर आता इथे लसूण ठेचलेला आहे तो टाकून घेते इथं भांड्यामध्ये आणि छान परतून घेते. इथे मसाला पण आपला होत आला आहे. यामध्ये आपण थोडीशी हळद पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालणार आहोत. हे बघा, थोडी धने पावडर टाकली मी इथे, थोडंसं चवीनुसार लाल तिखट आणि हळद पावडर, हे सर्व एकत्र करून घेते. आणि इथे स्वच्छ धुवून घेतलेली जी मटकी आहे ती पण आपण याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर आता इथं मस्तपैकी एकत्र करून घेते. तर आपले कांदे इथं झालेले आहे, हे आपण इथे काढून घेणार आहोत. इथे तिन्ही कांदे झाले आहे. यामध्ये आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही मटकी छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. थोडीशी छान लागते ही अशी परतून घेतली म्हणजे, आणि आपल्याला खाताना अशी कचर कचर वगैरे नाही लागायला पाहिजे, म्हणून अशी थोडी तेलामध्ये परतून घेऊ. आणि आपल्याला थोडंसं शिजायला जे पाणी लागणार आहे ते पण आपण टाकून घेणार आहोत यामध्ये. हे बघा, मी इथे पाणी टाकून घेतलं शिजण्यासाठी. आता छान झाकण ठेवून हिला पंधरा मिनिट असंच मस्तपैकी शिजू देऊ. आणि मी मीठ टाकायचं विसरली होती इथे, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
काय नाही म्हटलं. हा ब्रेड थोडा नाही का म्हणते. पुणेरी मिक्स पाव याच्या पाव हे थंडे आहे. एक एवढे पाव होईल त्यांना.
काय आहे ते किंडर जॉय?
हे वाले घेतो, हे वाले घे ना. आता जे घेतलं मी ते कोरडा मसाला, हे खोबरं, तर हे दूध आहे.
काय बनवत आहे दुधाचं?
जास्त येईल
अरे अरे गावरी दिश नाही तो. इथे आता खोबरं बारीक कट करून घेतलेलं आहे, बारीक हो रे. आणि हे आहे कांदे, लसूण सोलून घेतलेला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर.
तू ठीक तो है, तुझे काही लगा तो नहीं?
थोडंसं जिरा पावडर, जिरा. हम्म. तर इथं आपली साधी मटकी शिजून रेडी आहे. अशा प्रकारे आपली मटकी झालेली आहे तयार. आणि इथे मसाला पण मी मिक्सरमधून बारीक फिरवून घेतला. मसाल्याची पेस्ट पण तयार आहे. इथं आता भांड्यामधली या मोठ काढून घेतलेली आहे मी. इथे एका भांड्यामध्ये ही बाजूला ठेवते आणि इथं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. मातीचा पॉट आता आपल्याला ज्याच्यामध्ये मिसळ बनवायची आहे ते. तर मस्त आज आपण बनवणार आहोत गरमागरम झणझणीत अशी मिसळ पाव. तर मिसळ पावची रेसिपी आपली सुरू करायची आहे आपल्याला. आणि मिसळ म्हटलं की तर्री आलीच आणि तर्री म्हटलं की भरपूर असं तेल येणार आहे आपल्याला. भरपूर तेल टाकावं लागणार आहे आज आपल्याला मिसळ पावसाठी. ठीक आहे एवढं. आणि आता तेल छान तापू देते आणि तेल तापल्यानंतर आपण हळूहळू सर्व मसाले टाकून घेणार आहोत. आता कढीपत्ता टाकला आणि त्यामध्ये घालणार आहोत आपण काळा मसाला. थोडा थोडा करून काळा मसाला पण टाकून घेऊ आपण. छानपैकी आता मसाला आपल्याला मस्त मंद आचेवर शिजू द्यायचा आहे तेलात. कसा आहे मसाला चांगला झाला म्हणजे भाजीला पण टेस्ट खूप छान येते. तेलात व्यवस्थित होऊ द्यायचा आहे आपल्याला हा मसाला. बहुतेक आपला मसाला इथे शिजत आलेला आहे. मसाल्याला छान असा सुगंध सुटलेला आहे आणि आपला मसाला आता होतच आला आहे. आपण यामध्ये टाकून घेणार आहोत बाकीचे मसाले. बंद. तर आता आपला हा मसाला छान झाला आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत लाल तिखट. लाल तिखट आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. कसं आहे, मिसळपाव म्हटलं थोडी झणझणीतच असते. थोडी हळद पावडर आणि इथे धने पावडर पण टाकून घेतली आहे. आणि चवीनुसार मीठ. आणि मीठ थोडंसं सांभाळूनच टाका कारण आपण आधी मीठ घातलेलं आहे यामध्ये. तर आता हे सर्व मसाले मी इथे टाकून घेतले आणि छान असं जवळ आहे तर हे बघा, मस्तपैकी आपला मसाला होत आलेला आहे. इथं सर्व मसाले मी टाकून घेतले आणि हे सगळे आता मिक्स करून घेते. हे बघा असे. आणि यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला टाकणार आहोत, त्याने खूप छान टेस्ट येते भाजीला.
कोणता?
तर हा आहे माझा सिक्रेट मसाला. इथे आता हा मसाला टाकून घेते आणि छान असं मिक्स करून घेते. हा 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 छान मस्त गरमागरम आपली अशी झणझणीत मिसळची मसाला मिसळ मसाला तयार आहे. आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी गरम पण पाणी करायला ठेवलेलं आहे गंजामध्ये. आणि आपली इकडे छान अशी तर भाजी होत आहे मिसळची. हे बघा, इथे पाणी तापत ठेवलं आहे मस्त. आपलं पाणी थोडंसं उकळू द्यायचं आहे आपल्याला आणि गरम पाणीच घालायचं आहे मिसळमध्ये, कारण छान टेस्ट येते. आणि इथे आपले मसाले पण होत आलेले आहे मस्तपैकी. हे बघा, मटकीमध्ये जे गरम पाणी होतं ना, मी आधी बनवून घेतलेल्या, तर ते मी इथे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि मस्त गरमागरम अशी आपली मटकी तयार होत आहे, मिसळ पाव तयार होत आहे. आणि आपण गरमागरम सर्व पण करणार आहे. सर्वांनी या मस्तपैकी मिसळ पाव खाण्यासाठी.
तर्री पाहू दे बरं, मी हात फिरवतो.
मिसळ मिसळ झणझणीत मिसळ. हात फिरवल्याने टेस्ट येते. <laughs> टेस्टी टेस्टी दिशेने हात फिरवला. आता मिसळ पाव झालेली आहे, खूपच टेस्टी.
काळा काळा असं झाला.
काळा मसाला काळं वाटत.
वास मस्त लिंबू पाहिजे होता बा.
अरे हा लिंबू पण घ्या ना.
त्याला चालना ना हे बेड्या
मस्त आता आपण पाणी सोडणार आहोत तर्रीसाठी. मारूया मिसळ पाववर. तर बघा, आपला झणझणीत असा मिसळ पावचा रस्सा तर्री होत आलेली आहे अशा प्रकारे छान. चला, आपली रेडी आहे तर्री मिसळ पावची. कोथिंबीरशिवाय प्रत्येक भाजी मिसळ तर अधुरीच असते. छान हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर काल मी गावावरून आणली होती आणि गावरानी कोथिंबीर होती, खूप मस्त खुशबू होती याला. तर हे बघा, इथे आपली तर्री रेडी आहे. मिसळ पावची थाली आपली रेडी आहे मिस्टरांसाठी. त्यांना मी आधी जेवायला देते, कारण त्यांना खूप जोराची भूक लागलेली आहे. चला तर मग आता बघूया यांचं काय म्हणणं आहे, ते कशी झाली ती आपली मिसळ पाव. आपली तर्री मिसळवर. वाव, मस्त गरमागरम तर्री टाकत आहोत आज आपण छानपैकी. तर इथे आपले पाव रेडी आहेत आणि यात टाकणार आहे आता फरसाण मस्तपैकी. चला तर आता पाहूया आपण आपली मिसळ पाव कशी झालेली आहे ते.
कांदे आणि मिसळ. मस्त.